मराठी गोष्टी. आज तिला झोप लागत नव्हती. उद्या रोझ डे म्हणून ती आज भलतीच उत्साहात होती. दुसऱ्या दिवशी ती भल्या पहाटेच उठली. अगदी खुशीत गाणं गुणगुणत भराभर आवरलं. आईनी बनवलेला ब्लॅक टी प्यायली आणि दोन पिशव्या आणि साठवलेले सगळे पैसे घेऊन ती लगबगीने घराबाहेर पडली. तिला लवकर पोचायचं होतं, तरच सगळ्यात चांगला माल तिला मिळाला असता. ती मार्केट उघडायच्या आधीच जाऊन पोहोचली. दुकान उघडल्या उघडल्या ती आत शिरली आणि पटपट तिला आवडतील त्या वस्तू उचलल्या. पैसे देऊन सामान पिशवीत भरून ती घरी आली. तिचे भाऊ वाटच बघत होते. ती आल्या आल्या दोघा भावांनी पिशव्या उघडून आतलं सामान छान पॅक करून आपसात वाटून घेतलं. मोठा वाटा तिने स्वतःला घेतला आणि परत बाहेर पडली. तिच्या रोजच्या स्पॉटला जाऊन थांबली. आज रोझ डे होता. सिग्नलला दिवसभर तिने आणि तिच्या भावांनी सगळे गुलाब विकले. आज बऱ्याच दिवसांनी तिच्या परिवाराला पोट भरून जेवता येणार होतं. बरोबर 12 दिवसांनी 26 जानेवारीला याच सिग्नलला झेंडे विकले तेव्हा ते शेवटचं पोट भरून जेवले होते. ती आज खुश होती. आज रोझ डे होता.